सयाजी तुळशीराम निकम यांच्या गाईचं डोहाळे जेवण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी सुहास भैया बाबर यांच्या पत्नी सोनिया वहिनी बाबर यांची उपस्थिती, तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ या सर्व मंडळींनी या डोहाळे जेवणासाठी उपस्थिती लावली.
रामकृष्ण हरी. माझं नाव सयाजी तुळशीराम निकम, गाव देवीखिंडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. हा कार्यक्रम म्हणजे आमच्या वडिलापासून, आजोबा पंजोबापासून हा गाई गाई हे आम्हाला पूर्वीपासून फार आमचा गाईचा नाद आणि गाईवर आमचं फार प्रेम. तर एक असंच की असं झालं की एक आपली एका गाईचं एक आपण डोळे जेवण घालावं असं एक मनात आलं आणि ते डोळे जेवण घालायचा एक निर्णय घेतला आणि भजन वगैरे ठेवून म्हणलं त्याचं जेवण वगैरे प्रसाद हे सर्व काय असेल ते आपलं एकदम व्यवस्थित करायचा हा निर्णय घेऊन आम्ही हा कार्यक्रम केला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव स्मिता सायाजी निकम. आज आमच्या घरी आमच्या लाडक्या गाईचं म्हणजे परीचं डोहाळ जेवण ठेवलेलं आहे. आणि गाई म्हणजे आपली माताच म्हणतो आपण, आणि त्यामुळं जसं एका स्त्रीचं डोहाळ जेवण असतं तसंच आम्ही त्या पद्धतीनंच केलंय आणि जेवण ठेवलंय, भजन ठेवलंय. जसं एका स्त्रीसाठी फराळ वगैरे केला जातो तो सगळा आम्ही केलेला बनवलेला आहे. आणि त्यासाठी आम्हाला सगळ्यांनी साथ दिली आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांचे धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज देवीखिंडीमध्ये हरिभक्त पारायण सयाजी तुळशीराम निकम यांच्या घरी ढवळ जेवणाचा कार्यक्रम पार पाडण्यात येत आहे. त्यासाठी आपली प्रमुख उपस्थिती आपण काल सोन्या वहिनींना आमंत्रित केलं आहे. ते थोड्याच वेळात 11 वाजता येतील. एक नवीन संकल्पना त्या घरानं दाखवल्याबद्दल त्यांचं आणि आमच्या गावाच्या ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक आम्ही स्वागत करतो.
आज देवीखिंडी येथे श्री सयाजी तुळशीराम निकम आप्पा यांच्या घरी गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे आणि अगदी उत्कृष्टपणे ठेवला आहे. आणि त्याबद्दल आमदार सुहासभाई यांच्या मिसेस सोनिया वहिनी उपस्थित राहणार आहेत 11ला बरोबर. आणि आप्पानी गावातच नव्हे, त्यांचा एक मुलगा 74 किलो गटात महाराष्ट्र केसरी केलेला आहे. आणि त्याबद्दल गावाच्या वतीनं किंवा मी माजी तंटामुक्ती अध्यक्ष अनिल मंडले यांच्या वतीनं आपाचं धन्यवाद म्हणतो.
रामकृष्ण हरिमाऊली. आज आमच्या गावामध्ये देवी इंड येथे हरिभक्त परायण आमच्या अनापूर तालुका वारकरी संघाचे आधारस्तंभ, तसेच वलकड देवी इंडिया पायदिंडी सोयाचे पण आधारस्तंभ सयाजी आप्पा उर्फ सयाजी तुळशीराम निकम यांच्या घरी परी या गाईचा डोहाळे जेवणाचा समारंभ आयोजित केलेला आहे. त्या समारंभासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, मान्यवर, भजनी मंडळ, इतर सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिलेले आहेत. तसेच आपल्या तालुक्याचे आमदार सुहास भैया आणि सोनिया वहिनी या देखील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा एवढाच हेतू आहे की आजकाल आपल्या या महाराष्ट्रामध्ये हत्येचं प्रमाण वाढत आहे, त्या हत्येचं प्रमाण आटोक्यात यावं, तसेच आपल्या मातेसमान असणाऱ्या गाईच्या हत्येला कुठेतरी आळा बसावा, यासाठीच हे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचा महत्वाचा हेतू म्हणजे जे गोहत्या होत चाललेली आहे, गोवंश जो कमी होत चाललेला आहे, त्या गोवंशाला कुठेतरी आपण वाढीस लावलं पाहिजे. आपलं मातेसमान असणाऱ्या गाईचं जतन आपण केलं पाहिजे. त्याच्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित करण्याचा मुख्य हेतू आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व गावातील ग्रामस्थ, मान्यवर, आमच्या दिंडीचे चालक, अध्यक्ष, मालक सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. हे वारकरी घराणं असल्यामुळे वारकरी घराण्यातच हे घडू शकतं, याचं प्रात्यक्षिक जिवंत उदाहरण आप्पांनी दिलेलं आहे.